डॉक्टर किशोर घाटे यांच्यावर प्राणघातक हल्ला, आरोपींच्या अटकेची मागणी. 26 सप्टेंबर 2021 रोजी रात्री डॉक्टर किशोर घाटे यांच्यावर 5-6 अज्ञात व्यक्तींनी लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केला. वडोदऱ्यातून घरी परतताना हा हल्ला घडला. डॉक्टर घाटे बचावले असले तरी त्यांना गंभीर मानसिक व शारीरिक धक्का बसला आहे. या घटनेचा मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनने तीव्र निषेध केला असून आरोपींच्या तात्काळ अटकेची आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. ग्रामीण भागात सेवा देणाऱ्या डॉक्टरांवरील अशा हल्ल्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात भीतीचे वातावरण पसरले असून रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवण्याची मागणीही करण्यात आली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख सह प्रतिनिधी राजीक खान, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
ओके. हम्म. आपली पेट्रोलिंग तेव्हा भागात वाढवून देतो हा.
आणि एक प्रॉब्लेम आहे की सर, त्या एरियात घाटकोळशी फाटा ते करणवाडी हे शेवटचा एरिया असल्यामुळे रेंज नसते तिथं.
तिकडे
आता मी कॉल, हो.
हा, रेंज तर तिकडं आपल्याला प्रॉब्लेम आहे ना इलेक्शन.
हो, खूप म्हणजे रेंजच नसते सर. तर मी प्रयत्न केला करणवाडीला कॉल करण्याचा, पण कॉल लागला नाही. नाही तर ते तिथं पकडले.
नाही ना, तिकडे आमच्या तर त्याला त्यांनाही प्रॉब्लेम येतो नागरिकांना.
हो हो
आता ठीक आहे, म्हणजे असं तुम्ही ते हेल्मेट घालून वगैरे होते म्हणून सुदैवाने.
हो.
म्हणून वाचलं सुदैवाने.
आणि असं काही म्हणजे डॉक्टरच आहात असं थोडी कोणाला माहिती आहे, सामान्य माणसालाही त्या भागात थोडं रिस्की झालं ना.
हो हो हो.
मी आता ते PI साहेबांशी बोललो, तिकडे आपण पण तिकडे जे आहेत कृष्णानगरचे, माझंही म्हणजे प्लॅस्टिक आहे तिकडे PSI, त्यांच्याशी मी कॉल करतो, त्यांना सांगतो. तिकडून नाही येऊ तेही करूया.
त्यांनी मधात काही दिवस लावला होता सर, डे टाइमला लावला होता त्यांनी. डे टाइमला.
डे टाइमला असं 5 वाजेपर्यंत असतात माझे.
डे टाइमला काही आवश्यकता
नाईटचा पेट्रोलिंग आपण सांगू. आणि ते चौकी नाही ते ऍक्च्युली त्यांनी सांगितलं ते
चौकी नाही.
APMCचं असेल ते
काय होता तो आता रोड पुन्हा तिथं CCTV होता, ते रोड आपलं मला वाटतं तो मोठा होता त्याच्यामुळे ते काढलेली आहे.
पोलीस पण माझं सर पण तिथं CCTV वगैरे सगळं आहे. मागे आता पोलीस पण होते सर काही. हो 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 हो.
ते झालं तर आपण मग करून घेऊ.
इथे प्रॅक्टिस करत असतात आणि रोज सकाळी 8ला जाणं आणि संध्याकाळी 8ला तिथं निघणं हा त्यांचा नित्यक्रम. आणि असाच हा नित्यक्रम चालू असताना शुक्रवारी 26 तारखेला जेव्हा ते आपली OPD आटपून जळगावला वापस येत होते, तेव्हा त्यांना जस्ट बडोदा सोडल्यानंतर 100-200 मीटर अंतर त्यांनी जस्ट क्रॉस केलं असेल, तेव्हा त्यांच्यावर जीवितहानी हल्ला झाला.
हा हल्ला हा साधा हल्ला नव्हता. त्यांना जवळपास टॉमीने त्यांच्या डोक्यावर खूप वार झाले, चॉपरने त्यांच्या जे असतात त्यांच्या डोक्यावर तसेच शरीरावर सुद्धा वार झाले. अजून त्यांच्या निशाणी खूप आहेत. म्हणजे हा जीवघेणा हल्ला होता आणि हा जीवघेणा हल्ला हा याच्या आधी पण काही दिवसाआधी त्या स्पॉटवर किंवा त्या रस्त्यावर झालेला आहे. तर आमची प्रशासनाला हीच मागणी आहे, महाराष्ट्र शासनाला हीच मागणी आहे की जळगाव शहरातील जी डॉक्टर मंडळी ग्रामीण भागात जाऊन आपली सेवा देतात त्यांचं जीविताचं आपण रक्षण केलं पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. आणि जे पण हल्ला करणारे असतील त्यांचा काय उद्देश असेल, आज सुदैवाने त्यांच्या पुण्याने ते आज इथे वाचले आहेत, आपल्यासोबत आहेत, पण अशी कुठे जीवितहानी होऊ नये, कोणाला असे प्रसंग येऊ नये, हीच आम्हाला शासनाला मागणी आहे. आणि शासन या घटनेचा जे मारेकरी असतील, हल्लेकरी असतील त्यांना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा द्यावी. पण त्या रस्त्यावर पोलिसांनी जास्तीत जास्त गस्त लावावी, जास्तीत जास्त त्यांनी बंदोबस्त लावावा. जसे चौकीत त्या करणवाडी जे आपलं शेवटचं हे गाव आहे त्यापासून बडोद्यापर्यंत गस्त लावावी किंवा चौकी लावावी, ठिकाणी पोलिसांच्या चक्रावर किंवा गाडीचं पेट्रोलिंग वाढवावं, हेच आम्हाला शासनातर्फे या ठिकाणी आज आम्हाला इथे सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर घाटे.
डॉक्टर म्हणत जा पहिले.
नमस्कार, मी डॉक्टर किशोर घाटे. माझी OPD वडोदऱ्याला आहे. तर मी रात्री 26 तारखेच्या रात्री 8:30 वाजता घरी येत असताना माझ्यावर अज्ञात लोकांनी म्हणजे लाठी आणि फायटरने वार केले. त्यात मी जीवितहानी होता होता वाचलो सर. तर याच निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदारांकडे आलो होतो, निवेदन वगैरे दिलं.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.